महायुतीतील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या प्रमुख पक्षासह इतर घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या मनोमिलनासाठी रविवार 14 जानेवारी रोजी रेणुका मंगल कार्यालयात महायुती समन्वय मेळावा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती शुक्रवारी आयोजित पत्रकार परिषदेत महायुती मेळाव्याचे समन्वयक आमदार मेघना बोर्डीकर, माजी आमदार हरिभाऊ लहाने, राजेश विटेकर यांनी दिली. पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार बाबाजानी दुर्राणी, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी आमदार मोहन फड, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, महानगराध्यक्ष राजेश देशमुख, आनंद भरोसे, प्रमोद वाकोळकर, शिवसेनेचे माजी खासदार सुरेश जाधव, व्यंकट शिंदे, माधव कदम यांच्यासह सुरेश भुमरे, भास्कर लंगोटे, संजय शेळके, बालाजी रुद्रवार, किरण तळेकर, रोहन सामाले यांची उपस्थिती होती. मेळाव्याविषयी माहिती देताना समन्वयक म्हणाले की, मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर संपूर्ण जिल्हा स्तरावर पदाधिकारी मेळावा राज्यात कार्यकर्ता आयोजित करण्यात आला आहे. मेळाव्यात पदाधिकारी, बूथ प्रमुख यांची बैठक घेऊन आगामी काळातील निवडणुकाविषयी चर्चा करण्यात येणार आहे. मेळाव्यास महायुतीतील सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
आजच्या या पत्रकार परिषदेचं मुख्य आयोजन याच्यासाठी केलेलं आहे की दिनांक 14 तारखेला महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व शिवसेना यांच्या वतीने संक्रांतीच्या मुहूर्तावर तिळगुळ घ्या व गोड गोड बोला या स्वरूपाने या ठिकाणी महायुतीच्या सर्व जिल्हास्तरीय तिन्ही पक्ष व आमचे 12 मित्र पक्ष यांच्या सर्व कार्यकर्त्यांचा एक मेळावा या ठिकाणी, समन्वयक मेळावा या ठिकाणी आयोजित करायचा आहे. आणि ज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे आणि शिवसेना यांच्या सर्व बूथ लेवलचे असतील, तालुका कार्यकारिणी असतील, तालुक्याच्या मुख्य ठिकाणी काम करणारे, शहराच्या मुख्य ठिकाणी काम करणारे सर्व कार्यकर्त्यांचा एक मनोमिलन व्हावं, एक तिळगुळ घ्या गोड गोड बोला व त्या ठिकाणाहून या ठिकाणी येणाऱ्या सर्व निवडणुकीला महायुतीचा एक समन्वय आहे आणि एक चांगल्या ताकदीनं त्या ठिकाणी महायुती प्रत्येक निवडणुकीमध्ये ताकदीनं उतरणार आहे असा संदेश देण्यासाठी या ठिकाणी ही 14 तारखेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि त्याच्यासाठीच आज आपल्या सर्वांना ही माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. उर्वरित शिवसेनेचे आमचे समन्वयक आदरणीय हरिभाऊ काका या ठिकाणी पुढील आपल्याला सर्वांना हितगुज करतील.
हे नाव घेऊ नका, बोला.
आदरणीय सर्व पत्रकार, मी परभणी जिल्हा लोकसभा समन्वयक म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे. आपल्याला पहिला परिचय करून देतो. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आमच्या तिन्ही पक्षाची आणि मित्र पक्षाची युती या ठिकाणी झालेली आहे. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना. आपण कालचा निकाल ऐकलेला आहे. अधिकृत शिवसेना ही शिंदे साहेबांकडे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सांगण्याची काही काही हे वाटणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आज ही पहिलीच पत्रकार परिषद आमची आहे. जसं दादांनी या ठिकाणी आपल्याला कल्पना दिलेली की संक्रांतीच्या निमित्त एक साधून आमच्या पक्षाची एक बैठक आणि मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे 14 तारखेला. त्या 14 तारखेच्या निमित्ताने सर्व आमचे जे प्रमुख असतील, प्रत्येक पक्षाचे घटक असतील, तुमचे बूथ प्रमुख असतील, तुमचे समन्वयक म्हणून आम्ही अनेक पदं या ठिकाणी दिलेली, त्यांचे पदाधिकारी असतील, या सर्वांच्या मार्फत एक संयुक्त बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आणि त्या बैठकीच्या माध्यमातून पुढील वाटचाल काय असणार आहे याची रूपरेषा त्या ठिकाणी आमचे वरिष्ठ मंडळी त्या ठिकाणी घेतील. पण तत्पूर्वी आपल्या जिल्ह्याचा समन्वय असावा आमच्या तिन्ही पक्षाचा, या उद्देशाने हा मेळावा आयोजित केलेला आहे. आणि ह्या मेळाव्याला आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असतील, सर्व आमचे पक्षाचे प्रमुख उपस्थित असतील. अशा प्रकारच्या या बैठकीचं आयोजन आम्ही केलेले आहे. तर एवढं या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.
की या निवडणूकमध्ये आपण कसा पुढे जायचं आहे आणि अजून समजा उमेदवारीबद्दल वरचे नेते जे ठरविते, मग कोण्या पक्षाला म्हणजे महायुतीमध्ये कोणाला उमेदवारी मिळू शकते, घडीला मिळेल किंवा बाणाला मिळेल किंवा कमळाला मिळेल, ते तर वरचे वरचे नेते ठरविते. पण त्याच्या आधी पूर्वतयारी सर्व तिन्ही पक्षाचे कार्यकर्त्यांनी येणार निवडणूक आता वेळ कमी आहे, त्याच्यासाठी सर्वांनी कामाला लागायचं आहे आणि ज्याला उमेदवारी मिळेल त्याचं काम सर्वांनी मिळून करायचं आहे. त्याच्यासाठी एक संयुक्त पत्रकार परिषद करण्यात आली आणि त्याच्यामध्ये जसं की शिंदे गटाकडून काका एक समन्वयक आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी आहे आणि बीजेपी कडून बोर्डीकर साहेब आहेत. आता तिन्ही बी आहे. तुम्हाला काय विचारायचं विचारा, बोला.
बरोबर.
अच्छा, हां.
कार्यकर्त्यापर्यंत ज्या विचाराने एकत्र राज्यावर आले, ते खालच्या कार्यकर्त्यापर्यंत ती भूमिका लक्षात आली पाहिजे, त्याला कळाली पाहिजे. म्हणून पहिली बैठक महायुतीची जिल्ह्यातली तिन्ही पक्षाची, म्हणजे भाजप राहणार,
ऐसा थोड़ा थोड़ा ऐसा ना, थोड़ा इधर से ऐसा. सबको अंदर तुम भी लो.
शिंदे गट, शिवसेना राहणार, राष्ट्रवादी, तिन्ही जे काही गोष्टी एकत्र आल्या ते चित्र मला वाटतं तुम्हाला आम्ही जास्त त्याच्यात खोलवर सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु कार्यकर्ता सुद्धा वर जसं एकत्र बसले सगळे, तर खाली सुद्धा सगळ्यांनी एका विचाराने, एका मनाने, एका दिलाने, नुसती लोकसभा नाही, फक्त येणाऱ्या निवडणुका, मग त्या नगरपालिकेच्या असतील, जिल्हा परिषदच्या असतील, पंचायत समितीच्या असतील, जिल्ह्यामध्ये कोणतीही निवडणूक जर लागली, पण ती लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा कार्यकर्त्यांच्या निवडणूक, त्यामध्ये सुद्धा सगळ्यांनी एका विचाराने, एका भूमिकेने काम केलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्याला बोलून 14 तारखेला विचारविनिमय किंवा भूमिका सांगण्याचं काम त्या आमच्या बैठकीमध्ये, त्या मेळाव्यामध्ये होणार. आणि आज जसं 14 तारीख ही आपण परभणीच्या मेळाव्याची ठरवली आणि त्या आपली एवढीच आहे की प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत आपल्या माध्यमातून तसा निरोप उद्या, आम्ही तर निरोप आमचे सगळीकडे जाणारच आहे, पण आपल्या उद्याच्या लेखणीतून, उद्याच्या याच्यातून जर आणखी एक त्याचा चांगल्या पद्धतीने हे व्हावा, एवढी आमची या बैठकीच्या निमित्तानं आपल्याकडून अपेक्षा आहे. तर मला वाटतं या बाबतीमध्ये राज्यात कसं झालं, कशामुळे झालं हे सांगायचं म्हटल्यानंतर इतिहास हा 2014 पासून घ्यावा लागला. कारण 14ला परिस्थिती जी होती राज्याची, त्या परिस्थितीमध्ये लोकसभा ज्या लढवल्या गेल्या, विधानसभा ज्या लढवल्या गेल्या, त्या माध्यमातून लढवल्या गेल्या. आणि त्यानंतरचं जे काही चित्र घडलं,
आता दादांनी मान्य केलंय. हे बघा, अजितदादांच्या राष्ट्रवादी गटाने मोदीजींचं नेतृत्व मान्य केलं, त्यामुळे हे बाकीचे मुद्देच नाही. भारतातल्या प्रत्येक मतदारांनी भारतीय म्हणून जो राहतो ते मोदीजींना मान्य केलेले, त्यामुळे हा प्रश्न.
आता तुम्ही जो म्हणालेत ना हिंदुत्व, हिंदुत्व हा विषय वेगळा आहे. मोदीजींच्या कामावर, मोदीजींच्या या 9-10 वर्षामध्ये जे काही घडले आणि चित्र जे उभं राहिले देशाचं, त्यामुळं अजितदादा
कारण मोदीजींनी कधी भेदभाव कुठल्याच योजनेमध्ये केलेला नाही.
जानेवारी त्यानिमित्त या सर्व पत्रकार सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी छान चर्चा झाली. माझ्यापेक्षा सर्व सिनियर मंडळी आहेत, त्यांनी आपापल्या पक्षाबद्दल सांगितलं. मला मुद्दाम एक विषय सांगायचा आहे की आज 25 वर्षापासून आपल्या परभणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि कंटिन्यू खासदार ही शिवसेनेकडून निवडून आले आणि म्हणून या भविष्यात होणाऱ्या निवडणुकीत सुद्धा आमच्या शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच उमेदवार निवडून येईल अशी अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी जो हा आजचा ह्या पत्रकार परिषदेचा जो हा कार्यक्रम होता 14 तारखेच्या निमंत्रणासाठी आणि तिळगुळ घ्या,
आपण सर्व पत्रकारांना बी घ्यावं म्हणून सगळे.
तिळगुळ गोड गोड बोलण्यासाठी आपण सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी यावे आणि आपल्या माध्यमातून संपूर्ण महायुतीच्या सर्व सदस्यांना मी विनंती करतो, आपण या ठिकाणी यावे आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात, उपस्थित राहिला त्याबद्दल आमच्या महायुतीच्या सर्वांकडून आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.
महायुतीच्या समन्वय भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिंदे शिवसेना आणि इतर घटक सहयोगी पक्षची पत्रकार परिषद होती. येत्या 14 तारखेला आम्ही महायुतीचा महामेळावा, समन्वय मेळावा आयोजित केलेला आहे रेणुका मंगल कार्यालयामध्ये सकाळी 11 वाजता. मी संपूर्ण जिल्हाभरातील भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना व रासप घटक पक्षातल्या सगळ्या सहयोगी सदस्यांच्या पदाधिकारी, गाव पातळीवरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करते की आपण जास्तीत जास्त संख्येने 14 तारखेला रेणुका मंगल कार्यालय, पाथरी रोड येथे आपण यावे.